विद्यार्थी मित्रांनो, आपल्या घरामध्ये आपण कपडे कशाने धुतो, धुण्यासाठी आपण काय काय वापरतो याबद्दल आपण माहिती घेतली आहे. परंतु पूर्वीच्या काळामध्ये घरामध्ये कपडे धुण्यासाठी बरेचसं साहित्य, साबण किंवा पावडर किंवा लिक्विड किंवा सोप इतर वस्तू नसत. म्हणून ग्रामीण भागामध्ये किंवा एखाद्या शेतकरी कुटुंबामध्ये कपडे धुण्यासाठी बऱ्याचदा वापर हा रिठा चा वापर केला जायचा. तर रिठा हा रिठा आहे. हा रिठाचा वापर करून बरेच जण रिठाचा वापर करताना ते पाण्यात भिजवून आणि पाण्यात भिजवल्यानंतर ते अशा पद्धतीचा त्याचा ह्या ठिकाणी साबणासारखा मऊ करून फ्रेश करून कपडे धुत आणि आपले कपडे स्वच्छ करत. आणि कपडे धुवून स्वच्छ केल्यानंतर ज्या पद्धतीने आपल्या कपड्यांचा साबणाचा फेस निघतो अशा प्रकारचा या ठिकाणी हा फेस निघतो आहे. आणि अशा पद्धतीने हे कपडे धुण्यासाठी, कपडे स्वच्छ करण्यासाठी साबणाचा वापर न करता रिठा हा रिठा आहे आणि हा रिठापासून या ठिकाणी असणारा हा रिठाचा फेस म्हणजे आपण हे आपण कपडे धुताना किंवा एखादी साबण लावतो तर साबणाचा असा फेस होतो, तर अशा पद्धतीने आपण या दिसतोय आपल्याला असा प्रकारचा फेस तयार करून हा वापरला जात असत. आणि ग्रामीण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी कपडे धुण्यासाठी याचा वापर करतात. तर या ठिकाणी जर पाहिलं तर कपडे धुण्यासाठी असणाऱ्या किराणा दुकानामध्ये रिठा आणा, त्या कोमट पाण्यात भिजवा, ते ढवळा, पहा बरं काय होतं. तर अशा प्रकारचे या ठिकाणी आपण रिठाचा वापर या ठिकाणी केलेला आहे. आणि हा रिठाचा वापर करून या ठिकाणी हा फेस तयार झालेला आहे. आणि हे उपक्रम प्रात्यक्षिक मुलांनी घरी करावं आणि रिठाचा वापर कसा करतात तर हे आपल्याला यातून पाहता येईल.